नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज हादग्याची फुलं आणली ती, त्याची आपल्याला भाजी न बनवता मी भजी बनवणार आहे. मी काय केले, दोन दोन अगोदर नीट करून घेतले आणि एक दोन दोन तुकडे करून घेतले. आपुट पानं जास्त मोठी होतील म्हणून मी अर्धे अर्धे करून घेतली ती. तर एक वाटी मी बेसन घेतले चाळून, एक चमच्यावर ओवा टाकून घेते, थोडीशी हळद टाकते, लस लसूण आणि हिरवी मिरची आहे बारीक करून घेतलेली ती पण मी ह्यात टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडंसं चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन. तर मी बेसन छान असं तिंबून घेतलंय. एक अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घेते आणि हातानंच आता मिक्स करून घेते. तर बघा, जास्त घट्ट पण नाही बेसन, पातळही नाही, मध्यम आहे. आता ही जी आपण हादग्याची फुलं कट करून घेतलेली आहे ती ती ह्यात बुडवून घेते मी. गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे तापायला. तर बघा, थोडं थोडंच मी बेसन बुड बुडवलेलं आहे, जास्त पण बेसन ह्याला लावलेलं नाही, तरी पण आपली भजी छान अशी फुगलेली आहे. आणि दोन्ही साईडनं छान तळून घ्यायची आपल्याला, कुरकुरीत अशी भजी झाली पाहिजे. बघा, आता अशा प्रकारे मी छान असे सगळेच भजी तळून घेते. तर बघा, कुरकुरीत असे भजी मी तळून घेतलेत. तर हादग्याच्या फुलाचे कधी मी पण खाल्ले नव्हते, पण आमची आई म्हणली की हादग्याच्या फुलाची भजी लई छान होते म्हणून मी आज बनवलेत. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून बघा आणि एकदम कुरकुरीत असा हा पदार्थ झालेला आहे. तर बघा, तुम्ही हे असं कुरकुरीत भजी बनवा हादग्याच्या फुलापासून. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.